Quarter Final चा दुसरा सामना जय शंभू कसबा विरुद्ध वाघजाई निवळी.
कुठं करायचं? ए मी करतोय ना, चालू नाही
भाग्याचा कौल, मैदानावरचा अतिशय महत्वाचा नाणेफेकीचा कौल.
ए स्वप्नील, स्वप्नील इकडे बघ.
हा नाणेफेकीचा कौल आपल्या बाजूला घेतला तो यजमान संघानं.
हा बस बस, जास्त जास्त जात नको.
या घरच्या मैदानावरती आपला रुबाब, आपला आदर कायम ठेवायचा आणि समोरच्या संघावरती दबाव टाकत पुन्हा एकदा सेमी फायनल मध्ये प्रवेश करणं व्हायचं हा प्रयत्न असणार वाघजाई निवळी संघाचा.
आज जो रतन पडला तर काय पाहिजे? अरे केला कुठं?
दोन्ही संघाच्या पाठीमागे केवळ संघाचा एक व्यवस्थापक, अतिरिक्त खेळाडू, या व्यतिरिक्त कोणी थांबू नका. संघाचा केवळ एक व्यवस्थापक, मैदानावर प्रत्यक्ष खेळणारे खेळाडू आणि राखीव खेळाडू या व्यतिरिक्त कुणीही थांबू नये, विनंती आहे.
काय माहित
अतिशय महत्वपूर्ण सामना, या महत्वपूर्ण सामन्यामध्ये
चालू होता काय? कॉमेंट्री मारली रे.
जय शंभू कसबा संघ केवळ एक व्यवस्थापक आपला पाठीमागे ठेवा.
रतनला जरा जवळ घे जरा कॅमेरा.
सामन्याला सुरुवात होते. Quarter Final चा अतिशय महत्वपूर्ण सामना जय शंभू विरुद्ध वाघजाई निवळी.
थंडी लागायला लागली ते.
गतवर्षीचा या मैदानावरचा विजेता संघ आणि या विजेता संघासमवेत Quarter Final मध्ये काटेकी टक्कर देण्याकरता सज्ज झालेला संघ जय शंभू कसबा.
पण माझी जरा
दुर्गेश पाटेकर पहिली सलामीची चढाई, देखणी सुरेख, वा जबरदस्त चढाई पाहायला मिळाली. आणि प्रत्युत्तर दाखल आक्रमण करण्याकरता सज्ज झाला दिनेश, एक अष्टपैलू खेळाडू.
हॅलो नारायण झांगडे इकडे या इकडे.
कित्येक मैदानावर ज्यानं लक्षवेधी खेळी केली असा निलेश. वाघजाई निवळी संघ ज्या ज्या ठिकाणी विजय झाला त्या त्या ठिकाणी ज्याचा सिंहाचा वाटा नेहमीच राहिला असा निलेश. आक्रमण करतोय प्रतीक पाटेकर, चार नंबर. आणि वाघजाई निवळी संघामध्ये जर कमतरता कोणाची जाणवते तर ती केतनची, जी जोडगोळी मैदानावरती आपला संघ आपल्या संघाचा ताळमेळ अबाधित राखण्यात नेहमी यशस्वी व्हायचे. जर का केतन बाहेर गेला तर निलेशने किल्ला लढवायचा आणि जर का निलेश मैदानाच्या बाहेर गेला तर केतनने प्रयत्न करायचे, असे दोघांचे प्रयत्न असायचे. केतन मात्र मैदानावर अनुपस्थित आहे, निश्चित ती उणीव जाणवते. आणि आक्रमण पुन्हा एकदा दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण, छान आक्रमण.
जाऊया.
सलामीच्या पहिल्या चढाईत सावध पवित्रा घेतला खेळत जात आहे.
इकडे मार कॅमेरा.
आणि आता आक्रमण करण्याकरता सज्ज होतोय Dastagir. Third raid do or die. दोन चढाया अनुत्पादित झाल्या. तिसरी चढाई प्रोडक्टिव्ह करायची, अनुत्पादित झालेल्या चढाई थोपवायची आणि आपण पुन्हा एकदा उत्पादित चढाई करून आपल्या प्रांगणाच्या दिशेने सुखकर अशा परतीच्या प्रवासाला लागायचं. हा माणूस असणार तो दस्तगीरचा. छान असा आक्रमण करतो आणि याच वेळेला आपल्या हाताच्या बोटांवर इशाऱ्यांवर त्या उजव्या कोपरा क्षेत्ररक्षकाला या ठिकाणी खून करतो. सुरेख डिफेन्स दस्तगीर गाफील राहिला. थर्ड रेड होती, do or die. पुन्हा एकदा तिसरी चढाई आणि आक्रमण करण्याकरता पुन्हा एकदा सज्ज वाघजाई निवळी संघाचा हा चढाईपटू छान आक्रमण करतो. छान लगाम पाहायला मिळते या ठिकाणी. दुर्गेशने सुंदर प्रयत्न केले होते, पाहूया, जबरदस्त प्रयत्न. आणि या ठिकाणी जशास तसं उत्तर दिलं ते जय शंभू कसबा संघ. थर्ड रेड होती जय शंभू संघाची. थर्ड रेड चालू असताना वाघजाई निवळी संघाने छान डिफेन्स केला आणि त्याच तोडीस तोड डिफेन्स आपला दाखवला तो जय शंभू कसबा संघानं. हम भी कुछ किसी से कम नहीं असा गर्वित इशारा समोरच्या वाघजाई निवळी संघाला केला. निलेश मात्र मध्य क्षेत्ररक्षक म्हणून महत्वाची भूमिका सांभाळतोय. आपल्या जागेवरच आक्रमक आणि ठाम क्षेत्ररक्षण करत असताना दुर्गेश मात्र सावध झाला. दुर्गेशला जाणीव झाली आपला वावर मैदानावरती असणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज निलेश. अष्टावधानी खेळी करण्यामध्ये माहीर असणारं असं व्यक्तिमत्व निलेश आक्रमण करतो. उजवा डावा कोपरा आणि या ठिकाणी निलेश एका भारतात मजबूत बांध्याच्या असणाऱ्या चढाईपटूची पकड करण्यात यश येत आहे ते जय शंभू कसबा संघाला. मित्रांनो, या ठिकाणी मैदानावरचे डावपेच यशस्वी ठरले, व्यूहरचना यशस्वी ठरली आणि निलेश सारख्या भारदार शरीरयष्टी असणाऱ्या चढाईपटूला थोपवण्यात यश आलं ते जय शंभू कसबा संघाला. आता मात्र थोडंसं जय शंभू कसबा संघाला सावध पवित्र्यात खेळलं पाहिजे, कारण महत्वाचा मोहरा, महत्वाचा आधारस्तंभ निलेश मैदानाच्या बाहेर आहे आणि जास्तीत जास्त काळ निलेशला मैदानाच्या बाहेर कसं ठेवता येईल हे प्रयत्न असायला हवे ते जय शंभू कसबा संघाचे. छान डिफेन्स पाहायला मिळतो. उभय संघांचा मैदानाला साजेसा असा खेळ आहे. जय शंभू संघ आणि त्याच्या विरोधात बोनसच्या रूपाने भर पडते की वाघजाई निवळी संघामध्ये बोनस बहाल केला. Third raid do or die. Dastagir आक्रमण करतोय. मागील थर्ड रेडच्या वेळेला दस्तगीरला सिटिंग बॉक्सचा रस्ता दर्शवला होता तो वाघजाई निवळी संघाच्या डिफेन्ससाठी. पुन्हा एकदा दस्तगीर स्वतःला आजमावतोय आणि या ठिकाणी स्वतःला आजमावत असताना पाच क्षेत्ररक्षकांसमोर आपली चढाई, आपलं अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो तो दस्तगीर शेखचा. या चढाईमध्ये गुण घ्यावाच लागणार आहे आणि या ठिकाणी दस्तगीरला एखादी पकड झाली, सुंदर पकड पाहायला मिळते. दस्तगीरच्या पायांच्या वेगवान हालचाली मंदावल्या. दस्तगीर थोडासा गाफील राहिला आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आक्रमण होतंय वाघजाई निवळी संघाकडून. दोन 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 क्षेत्ररक्षण, ट्रिपल टूचं सुद्धा सुंदर क्षेत्ररक्षण, सहा क्षेत्ररक्षक मैदानात बोनस ऑन आहे. आणि अशाच वेळेला सहा क्षेत्ररक्षक आपापल्या जागेवरचं ठाम खंबीर क्षेत्ररक्षण असताना देखील या ठिकाणी क्षेत्ररक्षणाचा ढिलाईपणा पाहायला मिळतो.
कारण समोर संघ वाघजाई निवळी थोडासा दबाव जरूर आहे, कारण निलेश सारखा दर्जेदार खेळाडू समोरच्या संघातून खेळत असताना या ठिकाणी थोडासा दबाव असणं स्वाभाविक आहे. मात्र मैदान म्हटलं की मैदान गाजवता आलं पाहिजे, रणकंदन मैदानावरती माजवता आलं पाहिजे. आणि अशाच वेळेला शिवशंभो जय शंभू कसबा या संघाने देखील आपला नैसर्गिक खेळ मैदानावरती दाखवणं अपेक्षित. आक्रमण करतोय दुर्गेश पाटील. दोन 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 क्षेत्ररक्षण आणि हे क्षेत्ररक्षण करून माघारी परततोय. आक्रमण होतोय पुन्हा एकदा. ज्यानं सहा नंबर जर्सी परिधान केले, मागील चढाईमध्ये ज्यानं बोनस गुण प्राप्त केला होता असा चढाईपटू आक्रमण करतोय पुन्हा एकदा बोनसच्या दिशेनं आक्रमण करत असताना या ठिकाणी पाहूया दोन क्षेत्ररक्षक मागे. अचूक लक्ष पंचमंडळी. रतन घडशी याचं आक्रमण होतं आणि दोन क्षेत्ररक्षक बळी ठरतात. जय शंभू कसबा संघानं कबड्डीतलं महत्वाचं अंग पुश तंत्र अवलंबण्याचा प्रयत्न केला होता, धक्का तंत्र देण्याचा प्रयत्न केला होता, मात्र धक्क्याला स्वतःला सामोरं जावं लागलं. मित्रांनो, डावपेच आखत असताना, रणनीती आखत असताना, व्यूहरचना आखत असताना, क्षेत्र येऊन लावत असताना त्याची रचना आपल्याला कळली पाहिजे. आपण कोणत्या पद्धतीने डिफेन्स करतोय. हा डिफेन्स करत असताना चार क्षेत्ररक्षक मैदानात निलेश आक्रमण करतोय, सुंदरचं आक्रमण आहे आणि या वेळेला पुन्हा एकदा निलेश सारख्या भारदार शरीरयष्टी असणाऱ्या third raid do or die Pratik Patekar आक्रमण करतोय. ज्या वेळेला निलेशला पकड करण्याचं धारिष्ट दाखवलं गेलं त्यावेळेला साखळी पद्धतीचा अवलंब होणं गरजेचं, चैन सिस्टीम अवलंबणं गरजेचं. दुर्गेश प्रतीक पाटेकर आक्रमण करत असताना उभय संघांना एक एक गुण, बोनसचा गुण प्राप्त होतोय तो जय शंभू कसबा संघाला, तर टेकलचा गुण प्राप्त होतोय समोरच्या वाघजाई निवळी संघाला. आणि आता मात्र वाघजाई निवळी संघाच्या मदतीला धावून कोण गेले तर भरत घडशी, एक माहीर व्यक्तिमत्व. कित्येक मैदानावरती वाघजाई संघ ज्या वेळेला विजयी ठरला त्याच वेळेला भरत घडशीच्या रणनीत्या यशस्वी ठरलेल्या आहेत. आक्रमण करतोय पुन्हा एकदा निलेश. टू प्लस टू साखळी पद्धत मित्रांनो, थाय होल्ड होणं अपेक्षित होतं. जर का निलेशला पकड करायची झाली तर थाय होल्ड होणं अपेक्षित आहे. आक्रमण होते पुन्हा एकदा दुर्गेश पाटेकर. स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने आक्रमण, प्रतिस्पर्धी संघाच्या लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने आक्रमण करत असताना खोलवरचं आक्रमण करण्याचा निश्चित प्रयत्न करतो. दुर्गेशचं आक्रमण एक लक्षवेधी आक्रमण निश्चित पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी निश्चित थोडासा तू सावध राहा, माझा तुला निश्चित स्पर्श झालेला नाहीये, तू बिनधास्त राहा. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा दुर्गेशला पकड, छान ऍडव्हान्स आणि सामन्याचा मध्यंतर गुणांक स्थिती अशी आहे, जय शंभू कसबा तीन गुण आणि वाघजाई निवळी बारा गुण, नऊ गुणांची भरभक्कम आघाडी आहे. सामन्याचा पूर्वार्ध संपुष्टात आहे. ज्या वेळेला सामन्याचं पहिलं सत्र संपुष्टात आलं त्यावेळेला नऊ गुणांची भरभक्कम आघाडी गेली की समोरच्या वाघजाई निवळी संघाकडे. क्वार्टर फायनलच्या सामन्यात पुढे खेळण्याकरता दोन्ही संघ एकमेकांसमोर उभे ठाकले, लढतीला सामोरे गेले. नाणेफेकीचा भाग्याचा कौल आपल्या बाजूने घेतला तो वाघजाई निवळी संघानं आणि त्याच वेळेला चढाई करण्याचा मानस व्यक्त केला. पहिल्या सत्रामध्ये दमदार चढाया पाहायला मिळाल्या आणि या पल्लेदार चढाईच्या जोरावरती निश्चित आकर्षक रोमहर्षक पकडीच्या जोरावरती देखील वाघजाई निवळी संघानं पहिलं सत्र आपल्या बाजूने घेतलं, भरभक्कम गुणाची आघाडी घेतली. आणि पहिल्या सत्रामध्ये थोडस का होईना पण बॅकफुटवर जावं लागलं ते जय शंभू कसबा संघाला. आता मात्र प्रयत्न असावे. अटीतटीच्या सत्राला सुरुवात झाली, निर्णायक सत्राला सुरुवात झाली आणि याच वेळेला निर्णायक खेळ दाखवणं गरजेचं आहे. अतिशय फाजील आत्मविश्वास दस्तगीर शेख डिफेन्स करण्याकरता मात्र दस्तगीर थोडासा नाराज होतो इतर क्षेत्ररक्षकांवर की मी डिफेन्स करता सज्ज होतो आणि या वेळेला आपण थोडेसे गाफील राहिलो. ही गाफीलता जर आपल्याकडे नसते तर थोडस का होईना पण डिफेन्स आपण मजबूत केला असता. आक्रमण होते पुन्हा एकदा मुशदंग जबरदस्त धक्का रावलं गेला. सुंदर अशा पद्धतीने ताकद टेक्निक याचा ताळमेळ याचा घालमेल घालणं गरजेचं असतं. सुंदर मैदानावरचा खेळ आणि खऱ्या अर्थानं वाघजाई निवळी संघ मैदानावरती खेळत असताना गतवर्षीच्या स्मृतीला उजाळा देण्याचं काम करतो की या मैदानावरचा गतवर्षीचा विजेता संघ, त्यामुळे आपला रुबाब आपला तेवढा दबाव मैदानावरती असायला हवा. तशा पद्धतीचा दबावात्मक खेळ आपल्याला मैदानावरती निश्चित पाहायला मिळते ती वाघजाई निवळी संघाची. प्रत्युत्तर दाखल आक्रमण दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण, सात विरुद्ध एक असा चाललेला सामना आणि आक्रमण होतोय ज्याला पाच नंबर जर्सी परिधान केले जय शंभू कसबा संघाकडून वाघजाई निवळीच्या प्रांगणामध्ये. मित्रांनो, एकमेकाला आजमावण्याचं सत्र संपुष्टात आहे. सामना आपल्या बाजूकडून झुकवण्याचं सत्र आणि अशा वेळेला आक्रमक चढाया ज्याला आपण म्हणतो पल्लेदार चढाया होणं अपेक्षित आहे. अटॅक म्हटला की तो जोरदार हल्ला म्हटला की जोरदार हल्ला करायचा आणि हा हल्ला करत असतानाच आपला सेल्फ डिफेन्स देखील करायचा. छान असा प्रयत्न पुन्हा एकदा सात नंबर जर्सी प्रदान केला असल्यामुळे आक्रमण करतो आणि या ठिकाणी छान टॅकल, बॅक टॅकल, पुन्हा एकदा पूर्ण ताकद पाहूया.
करण.
ऑल आउट करून टाकला.
Four plus two super raid, जबरदस्त रेड पाहायला मिळाली.
काय बात आहे भाई,
छान मैदानावरचा स्ट्रगल पाहायला मिळाला आणि पुन्हा एकदा दुर्गेश पाटेकरला देखील पकडतात.
Super duper red.
उदय धांगडे यांच्याकडून जी मागील चढाई आपण पाहिली सुपर रेड झाली, त्याकरता शंभर रुपयाचं पारितोषिक आहे उदय धांगडे यांच्याकडून.
बॉल पकडलं ना त्याला.
प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण सावध करण्याचा घेतला गेला. आता पुरती जाणीव झाली वाघजाई निवळी संघाला की जवळजवळ आपण सेमीफायनलच्या दिशेनं पाऊल टाकल्यात जमा आहे. पुन्हा एकदा दस्तगीर शेख, दोन एक दोन दोन क्षेत्ररक्षण आणि दस्तगीर थोडासा या ठिकाणी सुदूरबुदूर झालेला पाहायला मिळतोय, कारण समोरचा डिफेन्स कोणाचा आहे पाहूया. रेडर बादचा निर्णय पाहिला, सुंदर निर्णय पाहायला मिळतोय. अतिशय दक्ष चाणाक्ष हुशार अशी पंच मंडळी. चालू सामन्याची शेवटची चार मिनिटं. गुणांक स्थिती अशी आहे, वाघजाई निवळी बावीस आणि जय शंभू तीन.
करण.
फार मोठा गुणांचा फरक,
तीन.
संपल्यावर येतो.
एकोणीस गुणांचा जवळजवळ फरक आहे, एकोणीस गुणांची पिछाडी आणि जवळजवळ हा सामना
करण. करण.
जय शंभू कसबा संघाच्या हातातून निसटण्यासारखा आहे.
एकवीस.
उर्वरित मिनिटांमध्ये फार मोठे प्रयत्न होतील.
आयला.
हो हो.
पाहूया. सिंगल पॉईंट, एका गुणाची भर पडते पुन्हा एकदा ती जय शंभू कसबा संघामध्ये आणि पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता निलेश. दोन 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 क्षेत्ररक्षण असताना निलेशला या ठिकाणी पकडतोय. निलेश पाय टाकता क्षणी पकड केली गेली. निलेशचं आक्रमण थोपवलं गेलं, आक्रमण थांबवलं गेलं. दुर्गेश पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज झालेला असताना दुर्गेशला देखील या ठिकाणी पुन्हा एकदा पकड झालेली पाहायला मिळते.
एकटा भिडला.
चालू सामन्याची शेवटची तीन मिनिटे, शेवटच्या तीन मिनिटाचा सामना बाकी आहे आणि आक्रमण होतोय. ज्याने खऱ्या अर्थानं आपल्या संघाला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं असा हा खेळाडू केतनचा हा भाऊ रतन घडशी. सुंदर प्रयत्न करताना पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं रतन म्हटलं की या संघाचा एक महत्वाचा आधारस्तंभ. चालू सामन्याची शेवटची दोन मिनिटं, शेवटच्या दोन मिनिटाचा सामना आणि या ठिकाणी त्रुटीत काळ घेतला जातोय जय शंभू कसबा संघाकडून.
चालू सामन्याची काही मिनिटं बाकी आहेत. सामन्यामध्ये परतण्याच्या जय शंभू कसबा संघाच्या आशा धुसर आहे.
मेले नाही तू चालतोय नी.
परतण्याचे वेळ केव्हा संपुष्टात आलेले आहे.
डिफेंडर आणि त्या रेडर नाही बाहेर काढले
मात्र
का काढणार मेल.
या सामन्याची केवळ औपचारिकता म्हणून अखेरच्या क्षणापर्यंत खेळायचं एवढाच प्रयत्न असणार तो जय शंभू कसबा संघाचा. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण. दोन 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 क्षेत्ररक्षण, ट्रिपल टूचं सुद्धा सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. आणि अकरा नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू आक्रमण करतोय. या मला पकडा अशा स्वरूपाचं आव्हान पाहूया, आव्हान स्वीकृत होतं का? आणि या ठिकाणी दस्तगीर सिंगल पॉईंट. या ठिकाणी मध्यरेषा क्षेत्ररक्षक कडून क्रॉस होते. पंच मंडळीचे पाप निदर्शनास येते. पंच मंडळ रेडर सेफ ठरवतात, क्षेत्ररक्षक बाद होतो आणि पुन्हा एकदा एका गुणानं बॅकफुटवर व्हावं लागतंय ते जय शंभू कसबा संघाला. चालू सामन्याचा शेवटचा एक मिनिट, सामना मात्र काही सेकंदाचा बाकी. निश्चित या ठिकाणी पुन्हा एकदा तो टच, दोन नंबर क्षेत्ररक्षक अचूक टिपला गेला. या मैदानावरती खऱ्या अर्थानं एक लक्षवेधी खेळ कोणी केला तर तो वाघजाई निवळी संघ. आपल्या संघाला साजेस असा खेळ या मैदानावरती विजयश्री कायम ठेवण्याची परंपरा राखायची, ही परंपरा राखण्याचं कबड्डी सामना संपुष्टात. उद्देश आहे. वाघजाई निवळी सत्तावीस आणि जय शंभू कसबा सात. या ठिकाणी वीस गुणानं वाघजाई निवळी संघ विजयी होतोय आणि सेमीफायनल मध्ये खेळण्याकरता प्रवेश करता होतोय. विजयी संघाचं मनपूर्वक अभिनंदन आणि या संघासमवेत कडवी झुंज देणारा जय शंभू कसबा या संघाला देखील मनपूर्वक धन्यवाद धन्यवाद.